आपण पाहत आहात निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
निपाणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर प्रीमियर लीग 2026 सीझन 3 क्रिकेट स्पर्धा दिनांक 8/2/2026पासून सुरू झाल्या आहेत. स्पर्धेचं उद्घाटन रणजित बाळासाहेब देसाई सरकार व संग्राम बाळासाहेब देसाई सरकार यांच्या हस्ते झालं. या स्पर्धेची सर्व बक्षिसे नगरसेवक बाळासाहेब देसाई सरकार यांच्यातर्फे अनुक्रमे 9001, 6001, 3001 रुपये देण्यात आला आहे. यावेळी प्रवीण हेगडे, संभाजी मुंगळे, विश्वास माळी यांच्यासह खेळाडू, नागरिक उपस्थित होते.
अशाच अपडेटसाठी निपाणी न्यूजला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.